मुसळधार पावसाने खर्डा व परिसरातील गावांचे अक्षरशः जनजीवन विस्कळीत केलं आहे. घरामध्ये पाणी शिरून नागरिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत खासदार निलेश लंके यांनी बुधवारी खर्डा येथे धाव घेत पूरग्रस्त भागाची पाहणी केली. खासदार लंके यांनी खर्डा येथील ठिकठिकाणी जाऊन पाण्याने उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाची भेट घेतली. जनतेच्या वेदना ऐकून ते स्वतःही भावूक झाले. नागरिकांच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्यांची व्यथा कमी करण्यासाठी प्रशासनाला तातडीच्या उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले. यानंतर खासदार लंके यांनी संत सीताराम महाराजांच्या समाधीचे दर्शन घेत परिस्थिती लवकर सुधारावी व पीडितांना दिलासा मिळावा अशी प्रार्थना केली. खासदार लंके म्हणाले, पूरग्रस्तांना दिलासा मिळण्यासाठी भरीव निधी केंद्र व राज्य सरकारकडून मिळालाच पाहिजे. हा केवळ पूर नाही तर ओला दुष्काळच आहे. त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना व नागरिकांना तातडीने मदत मिळावी, पंचनामे त्वरित होऊन मदत पोहोचावी यासाठी मी शासनाशी सातत्याने पाठपुरावा करत आहे. या पाहणी दौऱ्यात तालुका अध्यक्ष विजय गोलेकर, महालिंग महाराज, मंगेश आजबे, प्रकाश गोलेकर, श्रीकांत लोखंडे, दादा जमकावडे, गणेश ढगे, राजाभाऊ गोलेकर, राजेंद्र चव्हाण, हरिभाऊ गोलेकर, सुनील गीते, भूतेसर, अशोक खाटवकर आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार लंके यांनी खर्डा दौऱ्यानंतर इतर पूरग्रस्त भागांचीही आढावा घेतला व जनतेला धीर देत तातडीच्या मदतीसाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले.
तरी 100 वर्षे इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. खर्डा या गावामध्ये जर पाहिलं असेल तर त्या गावाच्या एका बाजूला पूर्णपणे लोकांचे घरं पाण्यात वाहून गेली होती, जनावरं वाहून गेली. म्हणजे सगळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान, काही ठिकाणी पूल वाहून गेले. म्हणजे जामखेडा असो, कर्जत असो किंवा तिकडे शेवगाव पाथर्डी असो, या भागामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले. तर आमची आपल्याद्वारे सरकारला मागणी आहे, मी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. ठीक आहे, आता पंचनामे केले, पंचनामे करणं हे फक्त वेळ काढूपणा नको आहे, तर भरीव अशी मदत मिळाली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे.
maharashtra TV24 करिता धनसिंग साळुंके, खर्डा.